महाविकास आघाडी मुख्यमंत्री पदाचा चेहरा देणार नाही, मविआतील एका मोठ्या नेत्याची माहिती. राष्ट्रवादीच्या मांडीला मांडी लावून बसलो तरी बाहेर आल्यावर उलट्या होतात, शिंदेंच्या सेनेच्या तानाजी सावंतांचं खळबळजनक विधान. एकतर सावंतांना बाहेर काढा नाहीतर आम्ही बाहेर पडू, राष्ट्रवादीचे प्रवक्ते उमेश पाटलांची संतप्त प्रतिक्रिया. तर सावंतांना म्हशीचं इंजेक्शन देऊ, सगळी मळमळ बाहेर पडेल, रुपाली ठोंबरेंची बोचरी टीका. शिवरायांचा पुतळा कोसळल्याप्रकरणी पंतप्रधान मोदींनी मागितली माफी, मात्र सावरकरांचा अपमान करणाऱ्यांनी माफी मागितली का, मोदींचा राहुल गांधींवर निशाणा. अजित पवारांकडून राजकोट किल्ल्यावरती कोसळलेल्या पुतळ्याची पाहणी, तर शिवरायांचा पुतळा PWDनं उभारला की नौदलानं या वादात अर्थ नाही, अजितदादांचे सत्ताधाऱ्यांना खडे बोल. शिंदे फडणवीसांनी पापी हात शिवरायांच्या पुतळ्याला लावू नये, मविआ सरकार आल्यावरती आम्ही पुतळा उभारू, राऊतांचं वक्तव्य. शिवरायांचा पुतळा उभारण्याच्या कामामध्ये भ्रष्टाचार, राऊतांचा आरोप. काँग्रेसच्या जितेश अंतापूरकर यांनी दिला आमदारकीचा राजीनामा, थोड्याच वेळात भाजपमध्ये प्रवेश करणार, विधान परिषद निवडणुकीमध्ये क्रॉस वोटिंगचा होता आरोप. शरद पवारांनी Z+ सुरक्षा नाकारली, माझ्या गाडीमध्ये सुरक्षा अधिकाऱ्याला बसू देणार नाही, पवारांनी अधिकाऱ्यांना कळवलं. पंतप्रधान मोदींच्या हस्ते पालघरमधील वाढवण बंदराचं भूमिपूजन, नव्या बंदरामुळे 12 लाख रोजगार निर्माण होणार, मोदींचा दावा. तर मच्छीमारांकडनं होड्यांना काळे फुगे लावून मोदींचा निषेध. कोल्हापुरात गोकुळ दूध संघाच्या सर्वसाधारण सभेमध्ये गोंधळ, सतेज पाटील आणि शौमिका महाडिकांचे कार्यकर्ते भिडले. गणेश मूर्तिकारांना हायकोर्टाचा मोठा दिलासा, POP Ganesh मूर्तींना तुर्तास बंदी नाही.